मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बुलढाणा दौऱ्यावरती असणार आहेत. लाडकी बहिणीच्या लाभार्थ्यांचा सन्मान केला जाणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येत आहेत. बुलढाणा जिल्ह्यात उभारण्यात आलेल्या सव्वीस महापुरुषांच्या पुतळ्यांचं आज अनावरण होणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हे लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. यावेळेस लाडकी बहीण योजनेत लाभ मिळालेल्या काही लाडक्या बहिणींचा सन्मान देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री करणार आहेत. तर लाडकी बहीणच्या लाभार्थ्यांचा सन्मान केला जाणार आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बुलढाणा दौऱ्यावरती आहेत. यावेळेस लाडक्या बहिणींचा सन्मान केला जाईल, तसेच पुतळ्याचं अनावरण सुद्धा केलं जाणार आहे. बुलढाण्यामध्ये मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत.
आज आमच्या लाडके भाऊ येणार आहे, मग आम्हाला आनंद वाटू राहिला. आमचं एक आजिसपूर मधलं भजनी मंडळ आहे, मग आमच्या लाडक्या भावाने आम्हाला चांगलं हे दिलेलं आहे, म्हणून त्यांच्या भेटीसाठी आज खूप गर्दी, खूप आनंद व्यक्त करतो आम्ही. आणि शिवाजी महाराजाचं सुद्धा हे आहे, लाडक्या भाऊला आम्ही मागणी करणार. आता लाडके भाऊ आम्हाला सर्वच देऊ राहिले, सर्व स्कीमच देऊ राहिले, आणखीन काय मागायचं?
साडेबारा वाजता मुख्यमंत्री महोदयांचं आगमन शहरामध्ये होणार आहे. प्रचंड मोठा उत्साह संपूर्ण शहरामध्ये आहे. लोकांचा म्हणजे उत्कंठा इतकी शेंगाला पोचलेली आहे की कदाचित हा भारतातला सर्वात मोठा कार्यक्रम हा होईल, कारण बावीस स्मारकांचं लोकार्पण एकाच वेळेस, सर्व धर्माची लोक अगदी काल रात्रीपासून लहान लेकरं, मुलं, महिला वगैरे सगळं मोठ्या संख्येने चौकामध्ये होणार. सुंदरशी सजावट झाली आहे. सर्व धर्माचे पारंपरिक वाद्य त्या ठिकाणी आलेले आहेत. सर्व धर्माचे लोक आहेत, आपापल्या परंपरेप्रमाणे त्याचा विधी सगळा चालू आहे आणि बारा वाजता प्रोसेशनला त्या ठिकाणी चालू सुरुवात होईल आणि एक दोन तासामध्ये आता हा लोकार्पण सोहळा येऊन ठेपलेला आहे.